कोलकाता इथल्या डॉक्टर तरुणीवरील लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणी पश्चिम बंगाल सरकारच्या निषेधार्थ आज विद्यार्थी संघटनांनी राज्याच्या सचिवालयापर्यंत विशाल नबन्ना मोर्चा काढला. पोलिसांची परवानगी नसतानाही हजारोंच्या संख्येनं विद्यार्थी या मोर्चात सहभागी झाले होते. पोलिसांनी आंदोलकांना पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या काड्या तसंच पाण्याच्या फवाऱ्याचा वापर केला. मात्र तरीही आंदोलक हटले नाहीत, त्यामुळे संपूर्ण कोलकाता शहरातलं जनजीवन विस्कळीत झालं. यानंतर पोलिसांनी पोर्ट विल्यम, हावडा ब्रिज अशा ठिकाणचे सर्व रस्ते बंद केले आहेत. दोषींवर कारवाई आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी राजीनामा द्यावा या मागण्यांवर मोर्चेकरी ठाम आहेत. भाजपानं या प्रकरणी ममता बॅनर्जी सरकारवर टीका केली आहे. देशात कोणी हुकुमशहा असेल तर त्या ममता बॅनर्जी आहेत. सीबीआयनं ममता आणि पोलीस आयुक्तांची पॉलिग्राफी चाचणी करायला हवी, सत्य दडपलं जाऊ शकत नाही, असं भाजपाचे प्रवक्ते गौरव भाटिया यांनी म्हटलं आहे. ते आज दिल्लीत वार्ताहर परिषदेत बोलत होते. दरम्यान भाजपानं उद्या बंगाल बंदची हाक दिली आहे. दरम्यान सीबीआयनं कोलकाताचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनुप दत्ता यांची पॉलिग्राफी चाचणी करण्याची परवानगी देण्याची मागणी न्यायालयाकडे केली आहे.